राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा बंधू सखा मित्र नाना, गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
राम राम.
तर भावांनो बहिणींनो, आम्ही दोघं आता कुठं चाललोय माहिती आहे का? तर आम्ही चाललोय आता माया सासूरवाडीला आणि तिच्या
माहेरला.
माहेरला.
<laughs>
तर आज काय आहे, रक्षाबंधन. रक्षाबंधनासाठी आम्ही दोघं निघालो आपली ही फटफटी घेऊन. हां आहे का नाही? हां, ही फटफटी आणि ही बडबडी संघ असल्यावर मला काही टेन्शन आहे का हो?
फटफटी घेऊन. त्यांच्याशिवाय तुम्हाला करमत नाही हो.
गाडीशिवाय आणि बायकोशिवाय ना
बघा बरं, तुमच्या नाना भाऊला फटफटी शिवाय आणि या बडबडी शिवाय करमत का त्यांना?
नाही करमत ना.
अजिबात करमत नाही मग.
तर मग आम्ही आता निघालेलो आहे आणि माझी सासरवाडी आहे कोपरगावची, कोपरगाव.
हा.
तर आता आम्ही आलो आहे पुणतांब्यात. सध्या आम्ही पुणतांब्यात आहे आता.
हम्म.
आता पुणतांब्याच थोडं पुढं आलो आणि घरून निघालो त्यावेळेसच व्हिडिओ चालू करायचा होता, पण नेमकं गडबड अशी झाली का मरणाचा पाऊस आला, म्हणजे आभळ आलं. आणि मग मी म्हणलं समजा जर आपण आता वल्ल होणार आहे त्याच्याकरता आपण आधीच इथून लवकर घरून निघालेलं बरं, कारण परत जर समजा पाऊस आला असता मग जर घरचे म्हणले, आईवडील जर म्हणले नको जाऊ आता, मग सासरवडील जाता आलं नसतं ना मला. म्हणून चला म्हणलं. आणि तिला म्हणलं होतं तू एकटीच आहे, पण ती काय म्हणे का बुवा चला तुम्ही पण संग चला, म्हणजे काय होईन तुमचं बी थोडं मन हे होऊन जाईन. म्हणून मग आम्ही दोघं निघालो. आणि
तसं पण आहे का, यांना आहे ना माझ्याशिवाय करमत नाही, मला त्यांच्याशिवाय करमत नाही.
नाही मला करमत,
त्याच्यामुळे आहे का नाही हो भावा बहिणींनो, नाही हो, त्यांना पण नाही त्यांना पण करमत नाही, मला पण करमत नाही एकामेकाशिवाय.
अरे मला करमत बाई, मला काही फरक नाही पडत. तुला नाही करमत माझ्याशिवाय,
त्याच्यामुळे का आम्ही दोघं संगच राहतो. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं अहो पटकन चला, पाऊस यायच्या अगोदर आपल्याला अक्का दादा नाही म्हणतील जायला, म्हणून मग पटकन निघलोय आम्ही घरून.
मला करमत बरं का, पण हिला नाही करमत माझ्याशिवाय. जाऊ द्या, तो विषय वेगळा आहे थोडा. पण मग आता निघालोय आम्ही, आता आलोय पुणतांब्याच्या जवळ, पुणतांब्याच्या पुढे आहे ना, पुणतांब्याच्या पुढे आहे आम्ही आता.
फुलतांबे पुढं आलो बघा.
रस्त्याच्या कडाला मस्त गाडी थांबवली आणि मग हा हा लोक जाणारे येणारे लोक असे तोंडाकडे पाहू राहिले, तर मी म्हणलं जाऊन द्या पाहून द्या.
मस्त गाडी थांबून ही बाई चाललाय मस्त. जाऊ द्या, बघू द्या.
आणि पाहणाऱ्याचे डोळे दिसतील आणि हसणाऱ्याचे दात दिसतील, त्याच्यामुळे काही लई टेन्शन नाही घ्यायचं.
काय दात दिसते. हं.
आम्ही आता निघालोय. आताच इथं पुणतांब्यात राख्या बिख्या घेतल्या. राख्याचा किस्सा झाला, घरी राख्या घेतल्या आणि ही तुमची नानी घरीच विसरून आली, डबल पैसे घातले.
अहो मग आता ते घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं, गडबडीत आवर तुमचे चाललं. एक तर आबाळ आलं, ते मला म्हणे का लवकर आवर, पाऊस जर आला तर मग आपलं कॅन्सल होईल. मग कॅन्सल जर झालं तर कसं व्हायचं ना? मग एवढ्या गडबडीत त्या लाख्या घरीच विसरल्या, मी तरी काय करणार मग.
हा का?
मग
अरे पण परत 100-200 रुपये परत परत घालावं लागले ना मग मला आता.
आता तुम्ही का मग आता माझ्यासाठी काही पण नाही ना.
तोयासाठी नाही, राख्यासाठी पैसे घालावं लागले.
अहो पण मग आता काय करता, घरी विसरल्या ना.
हां, अंगठी लय चमकती रे, कधी घेतली?
लई छान दिसत.
त्यांना सांगितलं ना कधी घेतली, माझ्या भावा बहिणीला सांगितलेलं आहे मी त्या दिवशीच, माझ्या बर्थडेच्या दिवशी घेतलेली यांनी बरं का, खास माझ्यासाठी यांनी खास घेतली अंगठी.
कधी घेतली? <laughs>
लय भारी दिसते बघा, लय छान दिसते हातात.
हा मला तर नाही होय बाबा, मला नाही हो काही अंगठी नाही फिंगठी नाही काय नाही आहे की नाही?
<laughs>
हां
तुम्हाला पण अंगठी होती पण तुटली.
हां
पण आता बघू कधीतरी पुढच्या व्हिडिओत काहीतरी वेगळं काहीतरी सांगू, कधीतरी दिसन त्यांना माझ्या भावा बहिणींना पण तुमच्या हातामध्ये अंगठी दिसन बरं का, नक्की वाट पहा.
लोक असते ना जाणारे येणारे असे तोंडाकडे पाहतात, त्यांना असं वाटत कोण येडे हे आणि कोण नाही, काय चालू आहे म्हणते या येड्यांचं.
हा हा हा
त्याच्यामुळं त्या बायकांनीच ते लोक रस्त्यावर जाणार येणारे.
जाऊ द्या ना, बघू द्या. आपण काही काही हे करू राहिलोय का, व्हिडिओच बनवू राहिलोय, बोलू राहिलोय फक्त भावा बहिणी संग.
नाही ते व्हिडिओज बनवतोय आपल्या फक्त भावना. काय झालं माहिती आहे का, हे लय टेन्शनचे दिवस आहेत. आणि मग विचार असं केला, म्हणलं या टेन्शनमधून आहे का थोडं मोकळं व्हाया करता आपल्याला आता येऊ जाऊन सासरवाडीला आहे का.
हा त्यांना म्हणलं चला ऑपरेशनच्या अगोदर परत तुमचं लय, मी एकटी निघून गेले, तुम्ही गणगण डोक्यात तेच राहते, मग दवाखान्याचं किंवा गुडघा दुखवतो, त्याच्यात जवळ असला का माणूस बडबडीत थोडं विसरतं, मग त्याच्यामुळे त्यांना म्हणलं चला.
म्हणून ती मला संघ घेऊन आली. खरं सांगू का, तसं पाहिलं तर तिला आहे ना एसटीनं जायचा कटाळा आला होता. म्हणून ती मला म्हणे मग काय घेतली वांडा आणि टाक, मी हिरोन ही माग बसलेली वांडा, टाक गिअर टाक पेट्रोल टाक गिअर टाक पेट्रोल, चाललाय तडाखा.
नाही हो
आणि मग काय.
नाही हो, असं काही नाही, मला करमत नाही तुमच्याशिवाय. मनामध्ये असं राहतं भावा बहिणींनो, माणूस जो ज्या टायमाला जर एकटा असतं ना त्या टायमाला काहीतरी दुखत जर असलं तर माणसाच्या डोक्यात तेच विचार राहतो, दुखवतो गुडघं दुखवतो असं होईन ऑपरेशनच्या टायमाला असं.
अरे रिकामं घर रिकामं मन हे शैतानाचं घर राहतं
हा मग तेच ना म्हणते ना, मग त्याच्यामुळे त्यांना म्हणलं तुम्ही पण चला आपण दोघं जाऊन येऊ, थोडं मन विरघळत विरांगळा होतो मनामध्ये पण तेच तेच राहत नाही, म्हणून मी म्हणले तुम्हाला चला म्हणून.
असं आहे. त्याच्यामुळं काय बरोबर. हा का,
तशी पण तुम्ही म्हणत होते एकटी जाय एकटी जाय, पण मी तशी एकटी गेले नसते ना, नाहीच ते गेले
गेली असती तू, गेली असती.
मी एकटी गेलेच नसते तुम्हाला सोडून.
कस काय मला सोडून माझी?
नाही तुम्हाला सोडून कस काय जाईन हो मी एकटी, सांगा बरं.
हम्म
तुम्हाला मी म्हणत होते चला आपण दोघं जण जाऊ, किती दिवसात चालला होता तू, ते तुम्ही काय म्हणायचे तू जा एकटीच, मी म्हणायचे नाही मी तुम्हाला घेतल्याशिवाय तुम्ही जाणारच नाही, म्हणत होते का नव्हते?
हम्म हम्म <laughs>
हा म्हणत होते का नव्हते मला सांगा.
म्हणत होती, मस्त म्हणत होती, पण आम्ही आता निघालेलो आहे.
मग मग तुम्हाला
आता काय झालं माहिती आहे का, आबळ लय भरलेलं आहे इकडं पुणतांब्यात.
मग हा
आणि पुणतांब्याच्या आसपासचं कोणी आहे का, कोपरगावच्या आसपासचं कोणी असलं तर नक्की व्हिडिओला कमेंट करा. आम्ही रात्री मुक्कामीच कोपरगावला आहे आता.
हा
कोपरगावाजवळ कोकमठाण म्हणून आहे, ती कोकमठाण म्हणजे सासरवाडी आहे.
हा
तर असलं कोणी तर नक्की कमेंट करा बरं का. आणि भेटायला मामाचं गाव पण आहे आणि ही मामाचीच पोरगी आहे ना मग.
म्हणजे त्यांची सासूरवाडी पण आहे आणि मामाचं गाव, हा दोन्ही पण.
<laughs>
मामाच्या पुरीशिवाय काय खरं आहे का तुमचं, सांगा बरं.
जाऊन दे, तेच तेच ऐकू ऐकू कंटाळा आलाय आम्हाला आता.
काय मग बरोबर आहे ना, आहे का नाही भावा बहिणींनो?
काय
हं?
तर आता आम्ही मस्तपैकी निघतो. आम्हाला आता रजा द्या. आज काय लय मोठा व्हिडिओ नाही बनवीत, थोडाच व्हिडिओ आहे, 6-7 मिनटंच होत आले. तिथे गेल्यावर वाटलंच आहे का परत थोडा ॲड करून टाकीन. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही एका उद्या एका ठिकाणी जाणार आहे, तिथलचा 100% व्हिडिओ तुम्हाला टाकतो. गुजरातमध्ये तिथे का एक महाराज आहेत, त्यांना भेटायला जाणार आहे आम्ही.
हम्म.
तर मग उद्याचा व्हिडिओ स्पेशल राहणार आहे, तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा बरं का.
स्पेशल राहणार आहे, नक्की बघा. हम्म.
म्हणजे काय होतं माहिती आहे का, मी माझं जे दैनंदिन जीवनातल्या ज्या गोष्टी राहत्या त्या सगळ्या गोष्टी तुमच्या संग शेअर करीत असतो, कारण तुम्हाला मी माझं मानतो. कारण सांगतो तुम्हाला मी माझे जे पाहुणे रावळे आहेत कोण कामाचं नाही, माझे आता दुःखाची वेळ आहे, माझ्यावर कोणी कामं येत नाही. तुम्ही निदान आहे का कमेंट करून मला आधार तरी द्या, तेवढाच आधार महत्त्वाचा आहे.
हा.
आणि बाकी काय हो, पैसा पाणी आज आहे उद्या नाही, त्याच्यामुळे ते काही टेन्शन नाही घ्यायचं आहे की नाही.
हम्म.
तर आम्ही आता निघतो आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला काही समजा वेगळं वाटलं असेल तर नक्की व्हिडिओला कमेंट करा का बाबा असे व्हिडिओ नको बनवू किंवा असे व्हिडिओ बनवत जा असं काहीतरी, किंवा माझं जर कायमच रडकं तोंड तुम्हाला पाहायचं असलं तर तसं तरी सांगा. हां, बरोबर आहे की नाही? तर व्हिडिओ आवडला तरी कमेंट करा, नाही आवडला तरी कमेंट करा.
बरोबर आहे ना.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.